नमस्कार मंडळी, आज आहे नवरात्रीचा सहावा दिवस आणि आजचा शुभरंग आहे लाल.
म्हणजे सहावी माळ.
तर लाल रंगात पण शिवकन्या छान दिसू राहिली. तर मग शिवकन्या, आज काय उखाणा घेणार आहे घे.
देवीच्या साडीचा रंग आहे आज लाल.
ओके.
देवीच्या साडीचा रंग आहे आज लाल.
हा.
योगेशरावांच्या जीवनात मी आहे खुशाल.
अगं तू खुशाल आहे पण मी कटाळलो ना तुला. किती भांडती तू मला.
अहो सोनूज पप्पा, मी काही तुम्हाला काही मतलबासाठी भांडत नाही.
मग?
अहो कोणी कोणी खुर्चीसाठी भांडतं.
हा, आता इलेक्शन येणार आहे, खुर्चीसाठी भांडणं चालू आहे.
आणि कोणी कोणी पैशासाठी भांडतं.
ते तर सगळेच भांडते बापा.
कोणी कोणी तर प्रसिद्धीसाठी बी भांडतं.
हा.
पण बायको एकमेव अशी आहे, ती विनाकारण भांडती, तिचा काही मतलब राहतो का?
नाही.
तरी बिचारी भांडती. म्हणून तुम्ही सारखं सारखं बायकोला नाव नका ठेवा सोनूज पप्पा. अहो मी तुमच्या घरची लक्ष्मी आहे सोनूज पप्पा, लक्ष्मी. आणि मला सातव जन्मी तुमच्याच घरी यायचंय.
सातो जन्मी तू माझ्या घरी येणार आहे? मग काही खरं नाही शिवकन्या. मग मी काय करतो, हे घरच इकून टाकतो. मग पाहतो मी तू कशी येते तर.
चला करा, चला करा.